सत्याग्रह आणि अहिंसेच्या तत्वाचा वापर करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज जयंती. यानिमित्त महापालिकेच्या वतीनं विविध कार्यक्रम झाले. तर माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री जयंतीसुद्धा आज विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. ब्रिटिश राजवटीविरुद्ध भारतीयांना एकत्र आणून महात्मा गांधी यांनी अहिंसेची शिकवण दिली. त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानामुळेच महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता मानलं जातं. 2 ऑक्टोबर हा गांधी जयंतीचा दिवस जगभर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून पाळला जातो. आज महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त Kolhapur आत विविध उपक्रम पार पडले. महानगरपालिकेच्या वतीनं वरुणतीर्थ वेश मैदानातील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसंच अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर ध्वजारोहण करून राष्ट्रगीत गायन झालं. यावेळी सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, उपशहर अभियंता महादेव फुलारी, कनिष्ठ अभियंता अक्षय आटकर, श्याम शेटे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, दिलीप पवार, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. तर खासदार dhananjay mahadik यांनीही आज गांधी मैदानात जाऊन महात्माजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधीजींनी दिलेलं योगदान अतुलनीय आहे. त्यांच्या स्वदेशीच्या नाऱ्याची आजही देशाला गरज असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे संग्रामसिंह जरग, बॉबी मोरे, सचिन पवार, प्रताप देसाई, सुनील मोरे, अजित सूर्यवंशी, सुदर्शन सावंत, विश्वास पवार, गिरीश साळोखे, सनी लायकर, उदय खाडे, भारत भोसले, सुरेश टिळके, गायत्री राऊत, सरिता हरुगले यांच्यासह शिवाजी पेठेतील मान्यवर उपस्थित होते. जय जवान जय किसान असा नारा देणाऱ्या लाल बहादूर शास्त्री यांची सुद्धा आज जयंती. भारताचे दुसरे पंतप्रधान असलेल्या लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त महापालिकेच्या वतीनं शास्त्रीनगर इथल्या त्यांच्या पुतळ्याला सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कनिष्ठ अभियंता सागर शिंदे, तुषार भरसट, सचिन जाधव, दादाभाऊ साबळे आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान पापाची तिकटी इथं विविध परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं गांधी जयंतीचा कार्यक्रम झाला. ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. गांधीजींनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातच नव्हे तर जगभरातील अनेक देशातील चळवळींना अहिंसेचा संदेश दिला. त्यांच्या विचारांनी Nelson Mandela, Martin Luther King यांसारख्या नेत्यांनाही प्रेरणा मिळाल्याचं ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय पठाडे यांनी सांगितलं. यावेळी अमोल कुरणे, शेखर पवार, कुमावत सोसायटीचे सतीश बाजणीकर, ज्ञानेश्वर मोहिते, जे.बी. अत्तार, संभाजी चौगुले, पंडितराव चौगुले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
क्रांतिसिंह नाना पाटील चौकामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती साजरी झाली. शाहीद कॉम्रेड गोविंदराव पानसरे ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं गांधीजींना अभिवादन करण्यात आलं. महात्मा गांधीजींच्या विचारांचं अनुकरण नव्या पिढीनं करणं गरजेचं आहे, असं कॉम्रेड अनिल चव्हाण यांनी सांगितलं. तर महात्मा गांधीजींच्या जीवन कार्याबद्दल प्राचार्य डॉक्टर TS Patil यांनी माहिती दिली. यावेळी उषा चुडेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कॉम्रेड रेखा पवार, रंजना खोत, शोभा विभूते, गजानन विभूते, चंद्रकांत बागडी, मधुकर पाटील, सिद्धार्थ कांबळे, सुभाष शेटे, सदानंद पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.